मंगळवारी रात्रीपासून ठाणे शहरात वादळी वाऱ्यांसह सुरू झालेल्या अवकाळी पावसाने शहरात गारवा निर्माण केला असला तरी देखील आता या पावसामुळे संभाव्य साथीच्या आजारांचं संकट उभं राहिलं आहे. उन्हाच्या झळांमध्ये हा पाऊस काहीसा सुखावणारा वाटला तरी मात्र आता याच पावसामुळे अवकाळी आजारांचं संकट गडद झालं आहे. परिणामी ठाणे जिल्हा आरोग्य विभाग आणि सामान्य रुग्णालय प्रशासन सज्ज झालंय. गेल्या काही आठवड्याभरापासून तापमानामध्ये झपाट्याने वाढ झाली होती. त्यातच आता अवकाळी पावसामुळे जमिनीवर पाणी साचले आणि नंतर पुन्हा एकदा तापमान वाढल्याने वातावरणात दमटपणा निर्माण झाला आहे. या अवकाळी पावसामुळे वातावरणात अचानक गारवा निर्माण होतो आणि त्यानंतर उष्णता वाढते. या बदलामुळे शरीराची प्रतिकारात्मक शक्ती कमी होते आणि विषाणूजन्य आजारांना चालना मिळत असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. तर या बदलत्या वातावरणामुळे व्हायरल फिवर, सर्दी, खोकला, घसा बसणे सोबतच उलट्या आणि जुलाब, घामोळ्या व त्वचाविकार, डोळ्यांची जळजळ, सूज येणे आणि श्वसनाचे त्रास आणि दम लागणे अशा आजारांची शक्यता ही नाकारता येत नाही.
नाही हे नक्की आहे. तर सगळ्यांनी काळजी घ्या आणि सगळ्यांनी सुरक्षित राहणं गरजेचं आहे.
सर, काळजी काय घ्यावी ह्या काळात?
ह्या काळामध्ये उज्ज्वली आता तुम्ही ते एक मास्क वापरला असाल तर अतिशय चांगला. हँड सॅनिटायझेशन आपण कोणा काळात जे त्रिसूत्री प्र वापरलं होतं की सेफ डिस्टन्स ठेवायला पाहिजे, हँडवॉश करायला पाहिजे, हँडा हाताला सॅनिटायझर वापरायला पाहिजे, मास्क वापरायला पाहिजे, मास्क जरी नाही वापरला हातरुमाल वापरायला पाहिजे. या दोन चार गोष्टी जर काळजी घेतली तर नक्कीच आपण जे क कंटाजियस इन्फेक्शन त्याच्यापासून दूर राहू शकतो. मलेरिया डेंग्यूचं मच्छरसाठीचे ज्यादा मच्छर पैदा होणार नाही किंवा मच्छरची आपल्या आजूबाजूला पैदाच होणार नाही, त्या ठिकाणी काळजी, पाणी साचलेलं नसावं, आपण ते ड्रम क्लोज असायला पाहिजे, आठवड्यात एक दिवस ड्राय डे पाळायला पाहिजे, पाणी जे साचून ठेवतो ते पाणी आठवड्यापेक्षा जास्त वेळ राहायला नको, ते पाणी फेकून द्यायला पाहिजे. ही उज्ज्वली काळजी घेतली तर पर्टिक्युलरली जो कावीळचा आजार असेल किंवा बाकीचं पाणी जर उकळून स्वच्छ करून जर पेला तर कावीळ वगैरेचा जो आजार आहे तोही कमी प्रमाणात होऊ शकतो किंवा हा डायरिया डिसेंट्री होणं हा प्रमाणही कमी होऊ शकतो. पण रुटीन आपण काळजी घ्यायला पाहिजे. आणि आता आपण बऱ्यापैकी आता जो ऑब्झर्वेशन आहे, नागरिक बऱ्यापैकी दक्ष झालेले आहेत आणि त्याच्यामुळे हे बऱ्यापैकी आपण आजारावर आत्ताच्या घडीला कंट्रोल करू शकतो. त्याच्याबद्दल मी खरोखर सगळ्यांना धन्यवाद देईल आणि काळजी घेता म्हणूनच चाललं आहे.